नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या परिवारामध्ये. 4 सप्टेंबर 2025 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. आज मी तुम्हाला एक अशा योजनेबद्दल माहिती सांगणार आहे की जे ऐकून तुम्ही विचार करायला लागाल. 26 लाख शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये रक्कम जमा होत आहे. मग हे कसं काय शक्य आहे? तसेच रेशन कार्ड धारकांच्या थेट खात्यामध्ये PMFS व DBT प्रणालीद्वारे हे पैसे हस्तांतरित करण्यात येत आहे. मग PMFS आणि DBT च्या या योजनेत नेमकं काय दडलं आहे? या पैशांचा नेमका उद्देश काय आहे आणि यामागे सरकारचा नेमका हेतू काय आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये यामागचं संपूर्ण सत्य आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकत नाही, यासाठी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
महाराष्ट्र शासनानं नुकताच एक मोठा निर्णय घेतलाय आणि त्यातून एक मोठा निधी जाहीर झाला आहे. पण हा पैसा नक्की कुणाला मिळणार आहे आणि तो त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसा? चला, या संपूर्ण निर्णयाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. ही रक्कम आहे 44,49,82,650 रुपये. हो, बरोबर ऐकलं. आकडा खूपच मोठा आहे, नाही का? पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की एवढी मोठी रक्कम सरकार नेमकं कोणाला आणि कशासाठी देत आहे? तर हा पैसा जाणार आहे आपल्या राज्यातील काही खास शेतकऱ्यांपर्यंत. आता हे खास शेतकरी म्हणजे नेमके कोण आणि त्यांनाच ही मदत का दिली जात आहे? चला, हेच समजून घेऊया. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ना तीन मुख्य अटी आहेत. पहिली अट म्हणजे हे शेतकरी सरकारने ओळखलेल्या 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांपैकी एकातले असायला हवेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे APL म्हणजे केशरी राशन कार्ड असणं गरजेचं आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे ते राष्ट्रीय अन्नसुरक्षा कायदा 2013च्या अंतर्गत येत नसावे. या योजनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे माहितीये? इथे सरकार शेतकऱ्यांना गहू, तांदूळ असं धान्य नाही देत. त्याऐवजी थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे पाठवत आहे. म्हणजे बघा, शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार हे पैसे कुठेही वापरण्याचं स्वातंत्र्य मिळतं. हा एक खरंच खूप महत्त्वाचा बदल आहे. ना लगेचच सुरू झाली नव्हती, तिच्या रकमेतही बदल झाले आहेत. म्हणजे बघा, फेब्रुवारी 2023मध्ये जेव्हा ही योजना सुरू झाली, तेव्हा प्रत्येक लाभार्थ्याला दरमहा 150 रुपये मिळत होते. मग जून 2024मध्ये यात वाढ झाली आणि ही रक्कम 170 रुपये प्रति महिना झाली. आणि आता जो हा 44 कोटींहून जास्त निधी मंजूर झालाय ना, तो याच वाढलेल्या दराने म्हणजे 170 रुपयांप्रमाणे दिला जाणार आहे.
म्हणजे पैसे तर मंजूर झालेत, पण प्रश्न हा आहे की ही रक्कम सरकारी तिजोरीतून निघून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचते तरी कशी? याची एक ठरलेली पद्धत आहे, एक सिस्टेम आहे.
ऐकायला कदाचित थोडं किचकट वाटेल, पण ही संपूर्ण प्रोसेस चार सोप्या स्टेप्समध्ये होते. बघा, सगळ्यात आधी सरकार बजेटमधून पैसे मंजूर करतं. मग हा निधी PFMS नावाच्या एका ऑनलाईन सिस्टमवर टाकला जातो. तिथून तो प्रत्येक जिल्ह्याच्या पुरवठा कार्यालयाला मिळतो. आणि मग चौथ्या आणि शेवटच्या टप्प्यात जिल्हा कार्यालयाकडून हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. अगदी सरळ आणि सोपं.
चला, आता हे पाहूया की ही जी एकूण रक्कम आहे, म्हणजे ते 44 कोटी रुपये, ते या 14 जिल्ह्यांमध्ये वाटले कसे गेलेत, म्हणजे कोणत्या जिल्ह्याच्या वाट्याला किती पैसे आलेत ते बघू.
टेबलवर नजर टाकली की या योजनेची विशालता लक्षात येते. काही जिल्हे बघा, जसे की बीड, इथे तब्बल 4.5 लाखांपेक्षा जास्त लाभार्थी आहेत आणि त्यांना 7 कोटी 70 लाखांपेक्षा जास्त निधी मिळाला आहे. तसंच अमरावती, नांदेड इथेही लाभार्थींची संख्या खूप मोठी आहे. आणि जर आपण या सगळ्याची बेरीज केली तर एकूण 26 लाखांहून अधिक शेतकऱ्यांपर्यंत हा पैसा थेट पोचणार आहे. खूप मोठा आकडा आहे हा.
या सगळ्या आकडेवारीतून, या प्रक्रियेतून आणि या निर्णयाचा नेमका अर्थ काय निघतो, शेतकऱ्यांसाठी याचं महत्त्व काय आहे, चला थोडक्यात समजून घेऊया.
या सगळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकच आहे, तो म्हणजे राज्यातील 14 जिल्ह्यांमधल्या तब्बल 26 लाखांपेक्षा जास्त शेतकरी कुटुंबांना थेट आर्थिक मदत मिळणार आहे. म्हणजे हे फक्त आकडे नाहीत, तर ही 26 लाख कुटुंब आहेत ज्यांना या योजनेमुळे दिलासा मिळणार आहे. आणि ही गोष्ट स्वतः सरकारी आदेशात म्हणजे शासन निर्णयात सुद्धा स्पष्टपणे लिहिलेली आहे. त्यात काय म्हटलंय, तर हे थेट लाभ हस्तांतरण आहे, जे फेब्रुवारी 2023 आणि जून 2024च्या निर्देशानुसार लाभार्थ्यांना वितरित केले जाईल. म्हणजे सगळी प्रक्रिया अगदी नियमानुसार होतीये.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करता त्यांना धान्याच्या स्वरूपात मदत देणं जास्त फायद्याचं आहे की अशा प्रकारे थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करणं अधिक प्रभावी ठरू शकतं? यावर विचार करायला नक्कीच हवा.